जामनेर नगरपालिका निवडणूक लढविण्यासाठी सर्वच पक्षात उमेदवारांमध्ये मोठी चुरस असली तरी सर्वाधिक स्पर्धा भाजपमध्ये दिसून येत आहे. भाजपमध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी स्पर्धा असण्याचे कारण म्हणजे मंत्री गिरीशभाऊ महाजन यांचे नेतृत्व. त्यांच्या नेतृत्वाखाली शहरातील विविध प्रभागात गेल्या 7.5 वर्षात झालेली विकासाची कामे ही मतदारांसमोर असल्याने निवडणूक जिंकणे सोपे जाईल अशी भावना कार्यकर्त्यांमध्ये आहे. दुसरे असे की भाजप कार्यकर्त्यांचे संघटन अगदी कोणत्याही क्षणी व कोणत्याही वेळी मतदारांच्या सुखदुःखात मदतीला पोहोचणारे कार्यकर्ते अशी फौज जामनेरमध्ये आहे. यामुळेच काय की सर्वच 13 प्रभागात इच्छुकांची मोठी गर्दी आहे. यात पूर्वीपासून पक्षात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांसह विरोधी पक्षातून आलेल्या कार्यकर्त्यांचा देखील समावेश आहे. भाजपकडून उमेदवारी मिळाली म्हणजे 100% विजयाची खात्री असा समज काही कार्यकर्त्यांमध्ये सध्या दिसून येत आहे. यामुळे उमेदवारीसाठी गर्दी होणे स्वाभाविक आहे. आता या इच्छुकांच्या गर्दीत सक्षम उमेदवाराला उमेदवारी देण्याचे कसब व कठीण काम मंत्री महाजन यांना करावे लागणार आहे. हे करताना उमेदवारी न मिळाल्यांची नाराजी, त्यातून होणारी बंडखोरी रोखण्यासाठी देखील भाजपला कष्ट घ्यावे लागतील हे वेगळे सांगण्याची गरज नाही. एकंदरीत कोणाला तरी संधी दिली व कोणाला नाही दिली तर हे करताना भाऊंना मोठी राजकीय खेळी खेळावी लागेल यात शंकाच नाही. राजकीय खेळी खेळण्यात मंत्री गिरीश भाऊ तरबेज आहेत यात शंकाच नाही. ऐन वेळेवर कोणाला उमेदवारी मिळणार, कोणाला डावलले जाणार याची चर्चा आतापासूनच सुरू झाली आहे. यंदाची निवडणूक गेल्या निवडणुकीपेक्षा अगदी चुरशीची होणार आहे. गेल्या वेळी 25-0 झाल्यामुळे यंदा पुन्हा मतदार 27-0 करतात का हे पाहणे रंजक ठरणार आहे.